मला आहे ना त्या शिरपतरावलाच फोन करावा लागतो काय ना बाई. मी लई दिवसापासून टाळाटाळ करीत होते, त्याला नाही बोलवायचं नाही बोलवायचं, त्याच्याच पाया पडावं लागू राहिलं बाई मला आज. हॅलो.
हॅलो.
शिरपतराव घाले बोलत्या का?
हां घाले.
ऐका ना, घरी या ना शिरपतराव, मला लय कसतरी होऊ राहिलं हो.
काय होते?
तुम्ही या तर खरं घरी.
पण नक्की काय होते बुवा?
अहो ते दुखू राहिलं ना मावले.
काय दुखतंय?
पाठ ना.
हा का?
अशी दुखू राहिली, टिच भरलं का काय झालं काय माहिती माहिती कमरातच लई जोरात ते जिथं गॅप राहतो ना जॉईंट, तोच नुसता फन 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 करू राहिला.
रात्री आदाबली काय लय?
रात्रीच्याला ना तुमचे भाऊ होते, त्याला कधीच्या नावात सुट्टी भेटली.
हां. तो तर लय बेकार भो. देतो गाडीच्या वर करून धुऱ्या बतो साठी खाली जाऊन ना तर काय.
तर काय तुम्हाला सांगू आता, तुम्ही आता घरचे म्हणून मी तुम्हाला सांगते, गाडी उलटी काय आणि पालटी काय आणि कशी काय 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 केलं त्यांनी आता मामा जीवाला माहिती आहे.
जाऊ दे वहिनी, तूच रखड काढू जाणार तिची.
हा ना.
तो केवढा बुकिंदळ आहे.
अहो जेवढी मी तुमच्या भावाची तस्ती काढीते ना अशी कोणचीच बाई काढणार नाही.
हा. दुसरी बाई दाखाने मिली असती त्याच्या.
हा राहिली नसती मी आहे म्हणून टिकले.
नाही आता तू धरती दम म्हणून ते टिकली तू असं.
हा. अहो रात्रीतून 7 वेळेस उठितोय बाबा.
7 वेळेस राहते तू.
हा 7 वेळेस.
बाबा बाबा.
मग आता काय सांगू.
मग तू काय म्हणत नाही का त्याला नको म्हणू काय?
आता गंज म्हणते मी, पण मग आता काय करावं, तुम्ही या ना लवकर, मला ना दमच निघा ना आता, काहीच समजेना मला.
बरं बरं या ठेव मग. ठेव ठेव.
यायले 12 निरीक्षण निरशितो बाई, लय बोलतो. हा याला सगळं खालून वरून सगळं सांगावं लागते.
वहिनी का घेऊ का लावून घेऊ का दार?
लावा ढकलून घ्या कुत्रे या त्यामध्ये.
कुत्रे काय जे फिक्सच कुत्रे आहेत ते दुसरे कुत्रे कसले आहेत?
हाय ग. तुम्ही आज तुमची पिशवी नाही आणली का?
हां
बॅग तुमची
नाही नाही बॅगेच काय करत चोळायला नाही.
चोळायला.
बरं काय होतं बरं
अहो हे नुसतं गेलं ना कामातून, काहीच राहिलं नाही.
काय मुळं?
तेच ना, रात्री तुमच्या भावाला सुट्टी होती, कमीत कमी महिन्यापासून नाईट ड्युटी करीत येते, त्याला टाइमच भेटत नाही.
हां हां. म्हणजे त्यांना महिन्याची हाजरी भरली काय खटी?
मग मी त्याला म्हणलं, मी म्हणलं तुम्ही घरी राहते नाही राहते नाही, मग त्यांनी 2 दिवस सारख्या सुट्ट्याच आणून घेतल्या लगी.
आणि 2 दिवसात रात्री उठून 7 वेळेस उठवायचे.
हा का?
हा, नुसतं आऊट झालं.
वहिनी, साडी सोडा, परकल सोडा.
हा. हा.
साडी सोडा, परकल सोडा.
परकर सोडायचं आणि साडी सोडायची, काय बोल राहिले भाऊजी तुम्ही?
मला त्याचा गॅप आला, गॅप.
हा.
गॅप कात पडेल नक्की.
या इकडं अहो, इकडं हे कंबर दुखू राहिलं फक्त, सोडायची काय गरज आहे?
नाही. नाही का?
नाही ना.
पण मग आता तिची मसाज करायला लागेल ना.
तुम्ही तेलाच्या बाटल्या नाही आणल्या आणि काही नाही आणल्या.
तुला काय करायचं त्याला? मी जर शिर पकडवली ना वहिनी, खालची शिर वर काढतो, वर शिर खाली काढतो मी.
हा का?
मी जर एकदा पकडवली ना शिर, तर बाई वाकवलीच.
अं. आ?
त्या दिवशी ठकीची शिर भरली, जाऊ ठकी शिर धरली.
आणि त्या दिवशी गजरीची मासामोर मालिश केली ना बाई तुम्ही.
नाही, मग बघ ती रिपेअरच केली का नाही?
हा, म्हणून तर मला बोलायची पाळी आली, नाही तर मी बोलविते का?
हा. वहिनी, तुम्हाला कुणी कोण मस्त वाटतं, पुढून का मागून?
मला?
मसाज करायला.
मागूनच ना, आता मागं दुखत म्हणलं मागूनच करावं लागल ना.
मागून पण ते लय वाजत हो.
पुढून म्हणलं माझी जीव जाईन ना, आधीच बाबाने जीव घेतलाय.
मागून लय वाजत, मागून लय वाजत ती येड्यावानी.
हा.
कांबानं टाक टाक कटकाट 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 वाजत.
पण मग मोकळं तर झालंच पाहिजे ना.
नाही, मोकळं तर 100% नाही.
मग
जेडं शिरपतराव हात लागला ना का ती जागा शुद्ध झाली समजायची.
पावन होती का?
हा, तिला पावर चढतो, पावर.
हा का? मग द्या ना तेवढं करून मावाला मग.
मग पड ना, पालती पड ना.
पालथं पडावं लागन का?
हा, मग तसं कसं काय होईल?
मला वाटलं तुम्ही इकडून या का काय.
नाही नाही, तिकून आलं पण ते आणखी वाढ ना.
आ, आई गं. आह.
कुठं दुखत वहिनी? इथं दुखत का?
हा.
इथे का?
आई.
काही गॅप तर नाही पाडला त्यांना?
काय माहिती बाई, रात्री नुसतं कसं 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 कसं.
तर तो कसरत करत नाही का?
आ.
हा?
नाही ना.
हं?
आई गं. आ.
वहिनी, थोडी ती अंग सरक ना.
आ.
तुला का माझी बाटली होती ना?
आ. हा, आहे ना ती कधी.
हा, ते नाही का
अहो ती नाही, ती नाही. हा, इकडे पा.
ये का?
हा.
बरं, त्या दिवशी मसाज केली होती ना?
हो ना.
हं.
शिरपतराव, दमाने करा बर का.
हा. मी तुला जर सण होईन तसंच करीन. तू म्हणली बास तर बास, तू म्हणे करीत राहते, मी करीत राहीन.
हा.
पण मग वहिनी, पण ते साडी सोडल्याशिवाय ते सगळं साडलंच माखा टाक.
थांबा ना, खाली करू तुम्ही.
आतमध्ये गेलं महिने, आतमध्ये डायरेक्ट.
या काय केलं ना खाली.
मी काय म्हणतो, डायरेक्ट जाऊ आतमध्ये उतरण ना खरी तेव्हा मजा ते वरच्या वर चोळण्याला काय मजा येते.
हो. हा, बस का? आई गं.
वहिनी,
हो. आ.
तुही साडी सोडली असती, मी सोडली असती नाडी, मस्त कार्यक्रम झाला असता ना.
हा. हा. म्हणजे काय बोल राहिले शिरपतराव तुम्ही?
हा? साडी नाडी ते नाही का, ते परकलची नाडी.
साडी नाडी काय चाललंय तुमचं?
अरे मग ते मग दुसरी का माका नाही ग, दुसरं माका तुझ्या नवरा बरं.
नाही नाही, मी सांगन ना, शिरपतराव बोलावलं होतं घालायला. शिरपतराव घालायला बोलावलं होतं चोळायला.
थांब आता ना, मला सवरीस टाकायला लागेल, तसं नाही जमणार.
वहिनी आता द्या अंग मोकळं करा.
हं. आई गं.
एकदम अंग मोकळं करा बरं का.
आ, आ, आ,
कारण मी जर एकदा बिलगलो ना कसं नाही करीत.
आ. आई गं, हळू. आ, आ, आई गं.
गागती घाला तुम्ही.
मग दमानी ना.
आणि
मला ना एक तर रात्री असं केलं नाही, मला दमच निघाला कसं.
कुठून केलं, पुढून केलं का मागून केलं?
दोन्हीकडून केलं.
चितपट सारखीच केली काय?
हा. आई.
आता ते
आ.
वहिनी तुम्ही काय खाते का नाही?
गंज खाते.
तुझ्या नवऱ्याचं कंबार केवढं, तो केवढं.
पण अंगीच लागा ना मग.
पार तो मुटका करून टाकीत असं का वहिनी?
हा ना.
मोठा बुकेंदळ आहे तो.
आता तुम्हाला माहिती ना ते केवढा आहे.
हा का? नाही तू क्षमता मस्त आहे, तू काय हा तुला सवय लागेल ना.
हो. आ. अ. आता मी आहे म्हणून, नाही तर एखादी मरून गेली असती.
हम्म. हा त्याचं पाहत मरून गेले.
दमानी दमानी करा तुम्ही.
हा दमन चालेल ना.
लय जोरात नका.
वहिनी कसं वाटतंय आता?
आ.
हं?
मस्त वाटत आता, मस्त वाटतंय.
हा? हा?
आई गं.
मला आहे ना वहिनी बघा असं लय आवडतं बघा दाबायला.
हा का?
हम्म. खूप आवडतं दाबायला.
अ, तुम्ही काय अंगावर येईल राहिले कशी?
नाही नाही नाही, मालिश चालू ना.
ही अशी कोणची मालिश?
शिर पकडली, शिर.
आ?
शिर पकडली खालून.
खालून पकडली?
वहिनी जर साडी नाडी सोडली असती ना, लय भारी मस्त झाली असती परत तुम्ही काय.
नाही ना. आई गं. आ. बस.
थांबा, हात द्या इकडं.
हा. आ.
हाय दे माग. असं नका.
आ. आ, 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 आई गं, आ. आ.
कसं काय वाटते वहिनी आता?
आई गं.
झालं का अंग मोकळं?
आ.
हं?
ती साडी खाली करा ना शिरपतराव, तुम्ही तर अख्खी वर नेली बाई.
जेव्हा तू ना तो वर केलंच होते, कसं काय जमलं?
पण जाऊ द्या शिरपतराव, मोकळच केलं बाई तुम्ही.
हा? हं? हं?
लय मस्त वाटलं.
कसं वाटलं?
लय भारी वाटलं, लय मस्त वाटलं.
हा? आतमध्ये दवा गेली किती तुला गरम गरम वाटलाच नाही पाठीमध्ये.
हा, तुमच्यासारखी मालिश कोणी, मला अजून अनुभव नव्हता.
हा?
गजरीन त्या सांगायच्या मालिश करून घ्या होतं शिरपतराव कडून म्हणे.
नाही लय बायांची केली, खूप बायांची केली.
हा म्हणे सोडीतच नाही म्हणे शिरपतराव. मी घाबरले, म्हणलं बाई ह्यो शिरपतराव सोडित नाही, पण आज मला अनुभव आला.
हं. तुला सांगतो, जावा गजरीची नाडे साडी सोडली बघा, जावा कोदलो जावा कोदलो जावा कोदलो तुला सांगतो.
हा. कायला?
मालिश करायला तोंडी फेस आला तिच्या तोंडी फेस तरी मा उरकाना.
हं. हं.
ती म्हणे शिरपात्र तुम्हाला त्याची ताकद तरी किती.
हं.
माझा एक एक तासाचा टाइम नाही डायरेक्ट.
हा कायला?
एक तास एक तास मालिश करायला.
अच्छा.
एक तास तर बाई सोडतच नाही.
पण जाऊ द्या बाई, लय म्हणजे मा ना इथं असं चमकत होतं बाई. आणि तुम्ही हात लावला आणि रिपेअरच झाली बाई, लय भारी वाटत आता.
आता कसं काय वाटतं? आता कसं काय वाटतं? हा? हा? तरी मोरून नाही केलं.
हा हा
मोरून जर केलं असतं ना, अरे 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 तुझं तू लय वेगळंच.
नाही, पण पुढून काही इतकी गरज नाही भासत नाही. हा, पुढून जेव्हा दुखल ना तेव्हा बोलवेल मग. आता फक्त मागून दुखत
जा मालिश केली गदरीची तुला सांगतो, पुढून इठं पाय टाकले इठं पाय जा मालिश चाली तुला सांगतो. हा गदरी मोठे मोठे नाही तोंडामध्ये बोटं घाली एवढा फडक्याचा बोळा घातला होता की मोठ्यानं गागायचं.
हम्म. हम्म.
कारण आपलं कामच लय आरबट आहे. एकदा मी जर कोदलो ना काम झालं सुट्टीच नाही परत.
हा ना.
हम्म.
पण मस्त वाटलं. किती झाली तुमची फी?
150 रुपये.
150 का?
हम्म.
बरं, ऑनलाईन आहे ना?
आहे ना, कारण आता कसे प्रत्येकाचे वाढले रेट.
हा ना.
हां म्हशीचा झाला 1000 रुपये, शिळीचा झाला 500 रुपये.
बरोबर आहे. बाई 150 सोडून 200, 150 सोडून 200 देते.
बघा
पण पुढून दुखल्यावर यावं लागेल तुम्हाला.
100% म्हशीचा झाला 1000 रुपये, शेळीचा झाला 500 रुपये रेट.
म्हणजे हा, मी म्हणलं म्हशीचं आणि शेळीचं करीत आहे काय.
हां आणि इकडून पुढे ना मी त्याचा फुकट नाही करीत, पैसेच घेतो.
हा हा, बरोबर आहे ना, तुमच्या कष्टाचे पैसे आहेत.
घामाचे घामाचे घामाचे.
हा, गावाचे. मग या बा आली बरं का तुम्हाला 150 रुपये.
तुझ्या नवऱ्याला सांगू नको श्रीपतराव आलता म्हणून.
आता त्यांनी जर विचारलं तर कंबर दुखत होतं, मग काय केलं तू काय लावलं, मग सांगावंच लागेल ना बाई. असं कसं म्हणते का मी काय तुम्हाला दुसऱ्या कामाला बोलावलं होतं का?
तू सांग त्यांना, पण हा वरून कोदला ये नको सांगू.
बरं बरं.
कारण ठकीव मी एकदा कोदलो होतो.
हा हा मग
ठकीव. आणि तुझ्या नवऱ्या खिडकीतून पाहिलं होतं. त्याच्या कमरात गॅप पडला होता, टीचं बोललो होतं, मालिशला गेलो होतो. जेव्हा तुला सांगतो ठकी मोकळी केली, जेव्हा कोदलंय वरून हां तर ते त्यानं खिडकी वाटा पाहिलं होतं, त्यानं सगळ्या लोकांनी सांगितलं होतं.
हा का?
तेवढं सांगू नको असं.
हा, नाही सांगणार, नाही सांगणार.
येऊ का?
हा.
पैसे आले ना?
हा, दाखवलं ना मी तुम्हाला.
अबे कधी अडचण होती, अर्ध्या रात्री अडचणी होती.
हा
फक्त मी बायाची मसाज करतो, माणसाची नाही करत.
हा का?
हा, माणसाची नाही, माणसाची नाही.
ते जाऊ द्या. आता मागून दुखलं म्हणजे कसं मला सवय नव्हती, मी पहिल्यांदा हे केलं.
नाही, मागची सवय लावून घेतली माग कोणा ती उलटी चांगली झाली.
हा
कारण तुझ्या नवऱ्याला ती सवय नसेल.
हा, म्हणून मागून दुखायला लागलं मावाला. आता पुढून जेव्हा दुखलं ना तेव्हा तुम्हालाच फोन करून बोलवेन.
त्यांना का पार गाडीच्या वर करून दिलं का तुऱ्या?
फार उलटी गाडी केली होती, आता काय सांगावा.
जा दे.
अवघड जागेचं दुखणं सांगता येत नाही, बोलता येत नाही. तुम्ही आपले घरचे म्हणून तुम्हाला सांगू राहिले मी.
नाही बरोबर आहे वहिनी, तू मग हेच खरं आहे. बरं येऊ का मग?
हा जा आता. मी आता थोडा आराम करीते.
करीत जा फोन कधी बी.
हा हा.
फक्त या बाई तुझ्या नवरा घरी नसतो बोली जाय.
हा बरं बरं, जाता ना तेवढा दरवाजा लावून जा.
तुझ्या नवरा घरी नसतो बोली जाय. बरं चालेल ठीक आहे. येतो. हां.
जा जा.
बाई जरासा चावटच वाटला, जाऊ दे, आपल्याला काय करायचं तर कामापुरता मामा. मग कंबर तर राहिलं जरासं दुखायचं. आता करते बाई आराम. परत ये बाबा येईन दुपारून, बाबा परत डबा बनवून द्यावा लागेल रातपाळीला जायला.